गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिक्षण क्षेत्रातल्या आप्पाला वयाच्या 70त न्यायालयानं पकड वॉरंट बजावलं होतं, अशी माहिती आता उघड झाली आहे. गुरुजनच कायदा पाळणार नसतील तर नव्या पिढीपुढं ते काय आदर्श ठेवणार, असा सवाल आता उपस्थित होतोय. आप्पानं अवैध बांधकाम केल्यानं महापालिकेनं त्यांच्या विरोधात इचलकरंजी न्यायालयात फौजदारी गुन्हा दाखल केलाय. आप्पावर गुन्हा दाखल झाल्यानं साहेबांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. त्यामुळं शिक्षण क्षेत्रावर असलेल्या श्रद्धेला तडा गेलाय. या दाव्याची सुनावणी इचलकरंजी इथल्या न्यायालयात सुरू आहे. परंतु न्यायालयात सुनावणीला सातत्यानं अनुपस्थित राहून न्यायालयाचाही अनादर करण्याचा प्रकार या आप्पानं केला. त्यामुळं न्यायालयानं शिक्षण महर्षी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आप्पाला चांगलाच दणका दिला. न्यायालयानं आप्पाविरोधात पकड वॉरंट जारी केलं. त्यामुळं खडबडून जागं झालेल्या आप्पानं न्यायालयात उपस्थिती लावली. न्यायालयानं त्याला 200 रुपये दंड ठोठावला. त्यानंतरही न्यायालयात सुनावणीसाठी तो अनुपस्थित राहत असल्याचं आता उघड होतंय. समाजात शिक्षक म्हणून वावरणाऱ्या आप्पानं कायद्याचा अनादर अशा प्रकारे केला तर ते भावी पिढीपुढं काय आदर्श ठेवणार, असा सवाल आता उपस्थित होतोय. अवैध बांधकाम केलं म्हणून आप्पाविरोधात फिर्याद दाखल झाली आहे. पण अवैध बांधकाम जमीनदोस्त करण्याचे स्थायी आदेश सर्वोच्च न्यायालयाचे आहेत. आप्पाच्या प्रकरणात महापालिकेनं गुन्हा दाखल करून पाठीशी घातल्याची प्रतिक्रिया आता उमटत आहे.